Good morning. आजचा रंग करडा, राखाडी, ग्रे कलर म्हणतो आपण त्याला. आणि आज माझी खरंच इच्छा नव्हती साडी वगैरे नेसायची. म्हणजे पुण्यात एक घटना घडली, तर किती दिवसापूर्वी घडले माहीत नाही मला, ते काल कानावर आलं. सो लिटरली मला मी अजून त्या शॉकमधून बाहेर नाही आलेली. <coughs> सॉरी. <coughs> बोपदेव घाटात ती जी घटना घडलेली आहे, मुळात 11:30 वाजता हे दोघं तिथं गेले कशाला? दुसरी गोष्ट, ठीक आहे ते फोटो काढाय वगैरे गेले होते. अरे पण बाळांनो, आपण मुलगी आहोत म्हणून तुम्ही तिथं 11:30 वाजता का गेले असा अर्थ नाही आहे. मला सांग, सोनं तुम्ही नेऊन ठेवाल का रात्री 11 11:30 वाजता? तुम्ही सोन्याची वस्तू नेऊन ठेवाल का चौकात? ठेवाल का? तर सोन्यापेक्षा कितीतरी महत्त्वाचं, कितीतरी हिऱ्यापेक्षाही महत्त्वाचं हे तुला दिलेली देवानं देणगी आहे. तुला स्त्रीत्व दिलेलं आहे, ही तुझी देणगी आहे आणि ती तू जपणं हे तुझं काम आहे. तू दागिने नाही ठेवलेस तरी चालेल, तू काय नाही ठेवलेस तरी चालेल, तू तुझं शील जप, तुझं चरित्र जप. काय गेलं, कोणाचं काय राहिलं हे सांगा मला. येणार आहे परत लगेच पोलीस स्टेशनला जाऊन जी तक्रार केली, जे काय केलं तिने, पण काय परत काही येणार आहे का ते? मी आता अजून एवढं सोशल मीडियावर एवढं स्पष्ट बोलता येत नाही, पण जो रेप हा शब्द येतो तो स्त्रियांचाच होतो. म्हणजे इतकं फोडून बोलायची वेळ येते. तर म्हणजे जमीन, कालच उदाहरण घेतलं आपण घटस्थापनेचं, की आकाशाचं आणि धरतीचं मिलन म्हणून. तर स्त्रियांना कसं का म्हटलं जातं रेप होतो? इतकं फोडून बोलते कारण आजकालच्या पिढीला बोलण्याची गरज आहे ती. कारण थोडक्यात सांगते, म्हणजे उदाहरण देऊन सांगते. जसं आकाशातून पाणी पडल्यानंतर जमीन धरती फुलते, धरतीवर जमीन उगवतं, तसंच आपण लेडीजचं, लेडीज म्हणजे शील जे म्हणतो ना आपण, शील चरित्र जपणे, तर जमिनीत बीज पेरायची, बीज पेरणं, बीज पेरणे ही आपण जमीन आहे. आपल्याला जे बेबी बॅग असते, आपलं गर्भाशय असतं, हे संस्कृत म्हणजे पूर्वीपार जे आलेलं आहे, तर ते म्हणून स्त्रीला जपलं जातं, पुरुषाला जपलं जात नाही. कारण कुठल्याही जमिनीत पेरायला त्याला काहीच अडचण नसते. आलं का लक्षात? पण जमीन कोणाची आहे वाद याचा असतो, मालक कोण आहे याचा वाद नसतो. कधी कुठंही जगात जा, जागेवरूनच वाद असतात, माणसावरून वाद नसतात. नाही ह्याचीच जमीन कोणाची याच्यावरूनच वाद असतात. आणि देवानं दिलेलं हे अनमोल देणगी आहे, ते अशी फालतू 11:30 वाजता बोंबलत फिरू नकोस. कारण तू जर स्त्री म्हणून तुला जर असं वाटत असेल समानता, आधी तू स्त्री म्हणजे तू आहेस कोण आधी स्वतःला हे कर. जे स्वातंत्र्य दिले त्या महात्मा फुलेंना बुद्धी नव्हती का? महात्मा फुलेंनी, सावित्रीबाईंनी मूर्ख म्हणून केलं का हे सगळं? स्त्रियांना आपल्याला नक्की एवढं सगळं स्वातंत्र्य, शिक्षण कशासाठी दिले? 11:30 वाजता फिरायला? मी स्वतः फिरले. मी जेव्हा पुण्यात आले 2020ला, 11 वाजता मी पुण्यात फिरले. पूर्ण रस्त्याने फिरत होते, पण माझ्या हातजवळ तेवढी धमक होती. 11 वाजता जरी मला फिरायला लागलं तेव्हा माझ्याजवळ चाकू होता. मी तो माझी स्वतःची सेफ्टी, सुरक्षेची स्वतः जबाबदारी घेऊन मी आलेले होते. मग तिने कुठले कपडे घातले होते, तिने तिच्यासोबत मित्र होता, कोणी नाही येत, कोणी नाही, काही काही करू शकत नाही. प्रसंग सांगून येत नाही. आयांनो, बायांनो, लक्षात घ्या की तुम्ही स्त्री आहात, तुम्ही पुरुषासारखं वागू शकता. कितीही केलं तरी तुम्ही स्त्री आहात, म्हणजे ते कमीपणा नाही आहे तो, तुमचं सौभाग्य आहे हे लक्षात घ्या. म्हणजे तुम्हाला मिळालंय का हेच तुमच्या लक्षात येत नाहीये. स्त्री कुणालाही ती पुरुषसुद्धा स्त्रीसारखं वागायला आता बघतात, म्हणजे किती स्त्री महत्त्वाची विचार करा. अनमोल देणगी ते की स्त्रीत्व, आणि ते स्त्रीत्व जपणं ही तुमची जबाबदारी आहे, ना की तुम्ही हा नाही मी जाते मला काही फरक पडत नाही असं तसं. हे अरे काय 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 काय, सोन्या हिऱ्यापेक्षा महत्त्वाची वस्तू जर तू जपू शकत नसशील, तू सोनं विक, ते सोनं दान कर, तुझ्या इस्टेटसाठी दान कर, पण तू स्वतःला जप. अगं एकदाच येतं रे बाळाशील चरित्र काय हो? पुणे हे विद्येचं माहेरघर आहे. या विद्येच्या माहेरघरात जर असलं ऐकायला मिळालं तर झालं ना, उमरा ओलांडूनच आलाय तो राक्षस आतमध्ये. उमरा ओलांडून आलाय, आतापर्यंत उमऱ्यापर्यंत होतो, आता उमरा ओलांडून आलाय. लांबची तर घटना नाहीये. मग इथं शिवाजी हवेत चौरंग करायला, इथं शिवाजी हवेत चौरंग करायला. अगं पण जिजामाता 11:30 वाजता फिरत नव्हती, झाशीची राणी सुद्धा जात होती रात्री, वेश बदलून जात होती. कशी जात होती? वेश बदलून. जेव्हा तुला समाजापुढं खंबीर होऊन लढण्याची जेव्हा भूमिका घ्यावी लागते तेव्हा तुझी स्वतःची जबाबदारी ही तुझी असते. तुला सांभाळायला, तुझं रक्षण करायला कुणीही येणार नाहीये. तुझ्यात ती धमक हवी तर तू बाहेर पड, समजलं? मग नंतर तू जाऊन तक्रार केलीस तरी पोलीस तुझी इज्जत परत देऊ शकणार नाही. आपण स्त्री आहोत याचं भान ठेवा. आणि जर तुम्हाला डेअरिंग दाखवायचंच असेल तर स्वतःचं चरित्र, स्वतःचं शील जपण्याची स्वतःची धमक ठेवा. मुळात आपल्याकडे बघून पुढच्याला असलं काही करावंसं वाटलंच नाही पाहिजे. एवढे तुम्ही संस्कारक्षम व्हा. पुढच्या माणसाचा चांगुलपणा कसा खेचून आणायचा, कसं चातुर्य वापरायचं, त्या तिघांना काहीतरी वेगळं सांगितलं असतं, काहीही ती ती वेळ मारून न्यायची, हे लक्षात ठेवा बाळांनो. मी असं म्हणत नाही घरात दरवाजा करून बंद बसा, काही नाही. तुम्हाला जायचं आहे ना, जावं लागतंय ना, पण जाताना धमक ठेवा. मिरचीची पूड ठेवायला पाहिजे होती जवळ. तुला वाटलं असेल ना मी सेफ आहे, माझा मित्र आहे माझ्याजवळ, काय करू शकला तो? काय करू शकला? ती वेळ परत येणार आहे का? तुझ्या आईवडिलांना समाजात काय इज्जत तू मिळवून दिलीस? काय मिळालं तुला?
आज माझी इच्छा नाही आहे व्हिडिओ बनवायची. मी रात्रभर झोपलेलं नाही आहे, हे खूप चुकीचं आहे. आणि हे जे FBला वगैरे मी फ्रेंड रिक्वेस्ट करते, हे पर्सनल लगेच बोलायला का रिकाम्या बसल्यात का बायका तुमच्याशी गप्पा मारायला? अरे नातेवाईकांना, स्वतःच्या बहिणींशी बोला ना रे. मला फालतू टाईमपासला मेसेज करत जाऊ नका. कोण वाईट नाही अजून मला काय बोललेलं, but I have no time to waste on such things. अरे 40 हप्ता असेच वाया गेलेत, राहिलेलं आयुष्य तरी सत्कारणे लागू दे. प्लीज आजचा शुभ दिवस चांगला घालवा. आजचा करडा रंग विस्डॉमचं प्रतीक आहे. करडा रंग जो ग्रे कलर आहे ना, विस्डॉम, शहाणपणाचं प्रतीक आहे. शहाणपण घ्या आयानो, शहाणपण घ्या, हेच सांगते. तिसरा दिवस करडा. आजचं तिसरं काय असतं? भक्तीची तुम्हाला कुठली प्रकार आपण सांगितले, श्रवण झालं, कीर्तन झालं, मनन मनन करा, विचारांचं मनन करा की तुम्ही स्त्री आहात, तुम्हाला 50% अधिकार आरक्षण, 30% आरक्षण, 100% आरक्षण घ्या. पण ते जे 100% आरक्षण हवं असेल ना, तर स्वतःला जपण्याची धमकही ठेवा. शुभ दिवस.